जाधववाडी येथे आयोजित केलेल्या भावी आमदार cricket चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेत जाधववाडी या संघाने प्रथम तर करकंबच्या संघाने द्वितीय तर तृतीय क्रमांक भोसरेच्या संघाने पटकावला. जिल्हा परिषदचे सदस्य रणजित भैया शिंदे, भारताबा शिंदे, कारखान्याचे संचालक चव्हाण, रामभाऊ शिंदे, टेंभुर्णीचे माजी सरपंच मिस्किन या मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी माजी सरपंच चव्हाण, काँग्रेसचे सौदागर जाधव, किरण खडके, सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ शेंडगेसह क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. जाधववाडीतील स्वर्गीय जयश्री रावसाहेब महाडिक क्रीडांगणावरती गेल्या पंधरा दिवसापासून माजी सरपंच गणेश महाडिक, संतोष चव्हाण, अतुल महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली अभिजित चव्हाण यांनी या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. अंतिम जाधववाडी विरुद्ध करकंब या सामन्याचे नाणेफेक लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे संपादक प्राध्यापक रमेश शिरसट यांच्या हस्ते करण्यात आले. भावी आमदार चषक स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक्कावन्न हजार पाचशे पंचावन्न व ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक एकतीस हजार पाचशे पंचावन्न व ट्रॉफी, तृतीय पारितोषिक एकवीस हजार पाचशे पंचावन्न व ट्रॉफी, चतुर्थ क्रमांकासाठी अकरा हजार पाचशे पंचावन्न ट्रॉफी तर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाची चार पारितोषिके व ट्रॉफीज अशी एकूण आठ पारितोषिकासह इतर वैयक्तिक पारितोषिके ठेवण्यात आली होती. जाधववाडी, करकंब, भोसरे व पंढरपूर यांनी अनुक्रमे पहिली चार पारितोषिके तर केम, टेंभुर्णी, मावळा आणि शेवतेच्या cricket संघाने अनुक्रमे पाचवे, सहावे, सातवे व आठवे पारितोषिक पटकावले. या स्पर्धेसाठी शिवाजी सुर्वे यांच्याकडून मंडपासाठी सहकार्य लाभले. या स्पर्धेत man of the series Lakhan Gawade, best batsman Dheeraj Koli, best bowler Deepak Shelke, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक विनोद जाधव यांनी वैयक्तिक पारितोषिके पटकावली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.